Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
नदी पात्र तर कलेक्टरचा हद्द आहे ना, तहसीलदारचा हद्द आहे. हा, नगर परिषद आणि तहसीलदार म्हणून असंच करता का सगळं काम? मला तेच बघायचं आहे. मला वर्क ऑर्डर पण बघायचं आहे. आणि ठिकाण पण असं शोधलं आहे इंजिनियर्सनी जिथे की वॉटर पंपिंग स्टेशन आहे, पिण्याच्या पाणीच्या पंपिंग, रॉ वॉटर पंपिंगचं आहे. किती चुकीच्या ठिकाणी त्यांनी हे संडासचं बांधलंय. इंजिनियरला नुसतं दगड गोटे हे ते माहित आहे, बाकी काही माहीतच नाही है ना. आता ह्याच्या पण मला जरा टाउन प्लॅनिंगच्या अंतर्गत मला याच्या पण दाखवा की कसं हे घेतलं गेलं आहे आणि ह्या कनालवर आपण कसलं प्रकारचा स्ट्रक्चर अलाव केलाय.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
करतो करतो काय म्हणजे तुला करायचंय की नाही करायचं ते मला सांग.
नाही नाही करायचं मॅडम.
हा मग करतो करतो म्हणजे काय टाइमपास चालू आहे का? तुला टाइमपास वाटतं का मी?
पुढे कुठं जायचं आहे?
हा, जायचंच नाही जेव्हापर्यंत हा देत नाही वर्क ऑर्डर, मी इथून इथून हलणार नाही. आज तुम्ही सगळे पूर्ण दिवस माझ्याबरोबर राहा. मला वर्क ऑर्डर दाखव, नाही तर सीओला बोलव इथे. कारण त्याला जर माहितीच नाहीये काही, मग काय आपण कशासाठी आलो आणि त्यांनी कशाला याला पाठवलं? माहिती कोण देणार? मग आपण काय फोटो काढायला आलो का इथे? मग तू त्या डिपार्टमेंटमध्ये करतो, तुला म्हणूनच पाठवलं गेलाय वॉटर सप्लाय डिपार्टमेंट, तुला काही माहित नाही आणि नुसतं टाइमपास करतोय आता की हा देतो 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 करून चला मॅडम बोले हा चला इकडनं घाई असणार निघून जाणार, मग काय करणार नाही, म्हणून आज हलणार नाही. तुझा सीओला येऊ दे आणि वर्क वर्क ऑर्डर दाखवू दे. नदी पात्र तर कलेक्टरचा हद्द आहे ना, तहसीलदारचा हद्द आहे. हा, नगर परिषद आणि तहसीलदार म्हणून असंच करता का सगळं काम? मला तेच बघायचंय. मला वर्क ऑर्डर पण बघायचंय की हे कसलं काय काम आहे ते सुद्धा तुला माहित नाहीये, की हा डिझाईन काय आहे, किती फ्लो आहे, काय आहे, कसंही काही माहित नाही. एक डिपार्टमेंट त्या डिपार्टमेंटचाच तू
मॅडम, मी देतो मी तुम्हाला बेसिक डिटेल जे काय आहे ते.
देतो. अरे तू काय उत्तर देतो?
पण ॲक्च्युली मला आता माझ्याकडे नाही मॅडम, माझ्याकडे आता अवेलेबल नाही आहे ना, म्हणून मला तुम्हाला देता नाही आहे.
तुला मी वेडी वाटते का? मग घे तू, दे तू, तुझ्याकडे तुमच्याकडे सगळं काही सॉफ्ट कॉपी असतात, मला सर्व माहिती आहे. आज डिजिटलचा जमाना आहे, जेव्हा आपण काही सबमिट पण करतो तर डिजिटल सबमिट करतो आपण. काही हल्ली हार्ड कॉपी राहून गेलं नाहीये, सॉफ्ट कॉपीमध्ये सर्व काही असतं. तेव्हापासून टाइमपास चालू आहे नुसता.
कसल्या प्रकारचा वर्क ऑर्डर आहे, कोणी एनओसीज, जेवढे एनओसीज आहे टेंडरच्या पाहिजे मला डिटेल, वर्क ऑर्डर पाहिजे, एनओसी कोणाचा कोणाचा, कारण मी म्हटलं एन्व्हायरमेंटल एनओसी पण पाहिजे, ग्रीन क्लिअरन्स घेतला आहे का, इरिगेशन डिपार्टमेंटचा एनओसी घेतला आहे का, सर्व प्रकारचे एनओसी आणि इम्पॅक्ट असेसमेंट मला सर्व पाहिजे ते रिपोर्ट. त्यानंतर यांनी हे काम करायला घेतलं पाहिजे. जो हा लावलाय ना त्याच्यात पण आधी प्रायर सर्वे होतात या पाणीच्या सुद्धा, की पाणीमध्ये काय आहे, कसं प्रकारे काय करायला पाहिजे ते सगळं, त्याच्यानंतर असं काम चालू आहे. असं नाही की कुठे पण केला खोद आणि तिथेच दिसतंय ड्रेनेज लाईन आणि तिथेच खोदला, तिथेच काहीतरी म्हणतो ती एस टी पी पण नाही आहे, ते नुसतं प्रायमरी ट्रीटमेंट आहे. प्रायमरी ट्रीटमेंट काही नसतात. आणि ठिकाण पण असं शोधलं आहे इंजिनियर्सनी जिथे की वॉटर पंपिंग स्टेशन आहे, पिण्याच्या पाणीच्या पंपिंग, रॉ वॉटर पंपिंगचं आहे. किती चुकीच्या ठिकाणी त्यांनी हे संडासचं बांधलंय. हा आता समजते की नाही तुला? काही सेन्स होतोय की नाही मी जे बोलते? कारण तुमच्या इंजिनियर लोकांच्या डोक्यात ना सायन्स तुमच्या डोक्यात जातच नाही की हा जो नदीचा जो सायन्स असतो, बायोलॉजी जो असतो, याच्या जीवजंतू असतात, त्याच्यावर काय परिणाम, ते काही लेणं देणं घेणंच नाही तुमच्या. तुम्हाला दिसतं ते पाणी आहे, ती माती आहे, पण माती म्हणजे माती नाही, त्यात भरपूर सूक्ष्म जीव आहे ज्याच्यामुळे आज आपण जिवंत आहोत. त्यांनी दिलेला ऑक्सिजन आपण घेतोय. आपल्याला वाटतं आपल्याला बाकी तिथून आलेला ऑक्सिजन पुढे प्लॅनेट आलेलं हा माहीतच नाही. इंजिनियरला नुसतं दगड गोटे हे ते माहीत आहे, बाकी काही माहीतच नाही.
नियमामध्ये नाही आहे असं आपल्याला सामान्य माणसांना माहिती आहे, पण त्यांनी हा जो मध्येच त्यांनी सज्जा घेतलाय आणि या ठिकाणून पण माती आणि डगर उचलून त्याचं कुठे वाट लावली ती माहिती नाही आम्हाला.
हम्म. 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 हम्म.
याची सुद्धा आम्ही तक्रार सीओकडे केली होती, पण सीओ साहेबांनी आजपर्यंत उत्तर दिलेलं नाही.
हा. नाही, पण हा काहीतरी रोडसाठी परवानगी आणि रोड कन्स्ट्रक्शनसाठी त्यांना हा काय
त्यांनी दाखवावे दाखवावे, कारण की मोठे मोठे बिल्डर लोक आहेत, त्यांच्या आदेशावरती हे जर चालत असेल सरकारला तर मान्य असेल आम्हाला.
हा हम्म.
हं.
सरकारच्या नियमामध्ये हे बसत असेल की एखादे मोठे बिल्डर लोक सांगतील आणि त्याच्यावरती चालायचं असेल तर आम्हाला मान्य आहे.
हं. नाही, पण आता तुमचा जो टेक्निकल जो एक्सप्लेनेशन आहे ह्याच्याबद्दल जरा सांगा, कारण हा जो इथे जो दिसतोय असा बोल्डर करून जे अर्धा हे केलं गेलंय.
नाही, आता हे काम चालू आहे, हे काढून घेणार आम्ही. आम्ही हे ना,
नाही ना दादा, हे हे सज्जा काढला जाणार का?
हा.
हो हो हे आम्ही सगळं काढून घेणार.
हे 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 बांधकाम काढलं जाणार?
नाही, हे बांधकाम हे बांधकाम पिलर नाही
नाही नाही, पिल्लर पिल्लर नाही बांधला काढणार.
पण तो पिलर मान्य आहे का?
जाणार, पिलर. हा हो, मा आप, आप, या दोन्ही गावांची आमच्याकडे डिमांड आलेली आहे. तर आम्ही हा रस्त्या रस्त्याला आम्ही परवानगी दिली परवानगी दिलेली आहे आम्ही.
पिलर मी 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 ब्रिजला मी विरोध करत नाही, उलट मला आवडेल ब्रिज दिला तुम्ही, चांगली सोय केली.
हा,
माझं म्हणणं एकच आहे, वाहत्या
याच्यात मॅडम यांच्या
हा कुठ
वाहत्या
तुम्हाला याची हिस्ट्री पण सांगतो.
हा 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 अच्छा, कमी केलं का?
याच्यात त्यांनी दोन पिलर घेतले. आम्ही काम थांबवून काम थांबवून आमचे कॅल्क्युलेशन करून,
हा
नाही, दोन नाही आहेत.
नाही नाही त्यांच्या डिझाईनला दोन्ही हे आम्ही सहा महिने काम मी डिले केलं आणि डिझाईन करून त्यांना एक एक पिलरचं मी डिझाईन, हा नगरपंचायत त्यांनी आमची एनओसी घेतली, क्रॉसिंगची एनओसी घेतली आणि दिलेली आम्ही.
हा हा अच्छा. हा, तर हा पण नगरपंचायतच्या अंडरमध्येच आहे. हा, तर ही कुठली गाव आहे?
ते कुठले मला नाही.
साईनगरच आहे, साईनगर.
काय साईनगर.
साईड.
हं. आणि ही फ्लो कुठून आले?
ऍक्च्युली हे हा फ्लो
अजून एक पुढे
हा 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 जो कनालचा फ्लो कुठून आलाय?
कॅनलचाच आहे पूर्ण.
आपला डायरेक्ट
हा भातसाचा
वरून.
भातसाचा डायरेक्टली.
कॅनल आहे ना, हा भातसा इरिगेशन चालू आहे मॅडम.
हा,
पण इथे इरिगेशनसाठी किती, म्हणजे लँड इरिगेशनसाठी?
आता कसं आहे मॅडम, इथं नागरीकरण झालेलं आहे सगळं, तर एवढ्या स्ट्रे बारा किलोमीटरच्या स्ट्रेचमध्ये इरिगेशन होत नाही.
हा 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 वरती.
इरिगेशन होतं वर आणि खाली आपलं जे समजा भिवंडीतली काही गावं आहेत त्याच्यात इरिगेशन होतं.
हा हा आहे. अच्छा, ओके.
बाकी नागरीकरणामुळे इथं आहे आउटलेट, थोडी थोडी इरिगेशन होतात, पण इथं असं म्हणत
हं, हं, अच्छा.
पण
लोकसंख्या किती आहे
ते आता एवढं नाही.
साहेब, मी काय बोलतो, हा आता मी तुम्हाला पुढचं पण दाखवतो.
नाही.
हां
हा स्पेशली आपण ह्या प्रोजेक्टसाठी हा ब्रिज बनवला का?
हा बस
ह्याच्या दोनशे मीटर पुढे आहे ना, या अजून एक ब्रिज आहे, तो तर एकदम बा- दोन ब्रिज आहेत, ते तर एकदम अं, कुठच्या क्वालिटीचे आहेत ते पण माहिती नाही.
मॅडम, तिथे पुढे पण ब्रिज आहेत ना, ते पण तुम्ही शहानिशा करा आणि मग यांना विचार की
म्हणजे हा स्पेशली तुम्ही त्यांच्यासाठी बनवलेला आहे, हा माझा आरोप आहे.
बिल्डर लोकांसाठी तुम्ही स्पेशली ब्रिज बनवून देतायत, आमचा हा मोठा आरोप आहे.
नाही नाही, पण टाउन प्लॅनिंगच्या ह्याच्यात हे कसं घेतलं गेलंय ते
दोनशे मीटरचाच आहे.
हा बस, येस,
जरा दाखवा टाउन प्लॅनिंगचं, है ना. आता ह्याच्या पण मला जरा टाउन प्लॅनिंगच्या अंतर्गत मला याच्या पण दाखवा की कसं हे घेतलं गेलं आहे आणि ह्या कनालवर आपण कसलं प्रकारचा स्ट्रक्चर अलाव केलाय.
बरोबर, अगदी बरोबर येस.
हा, हे जरा दाखवून द्या. तुम्ही घेतलं काय लिहून इकडचं? ते पण घ्या. हं.
हा बोल. अरे वा अरे वा अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन. आहे का तिथे?
काही गरजच नव्हती ना, दोनशे मीटर दुसरं ब्रिज आहे, दोन दोन ब्रिज आहेत. हे तर असं बांधलंय की बघवत नाही तर
हे बिल्डर लोकांची सोय आहे.
हे त्यांची सोय आहे ती.
याच्यात आहे ना मॅडम, सहा पियरचं स्ट्रक्चर यांनी डिझाईन केलं, आम्ही ते काम थांबवलं.
हां. अच्छा.
आमचं हायड्रोलॉजी हायड्रोलॉजिकल कॅल्क्युलेशन केले आणि त्यांना एका
तो पण रस्ता आहे, दुसरा पण आहे. हा कशाला पाहिजे?
पण त्यांनी जेव्हा हे करायला घेतलं होतं तेव्हा हायड्रोलॉजी हायड्रोलिक्स केलं नव्हतं का त्यांनी?
तेव्हा त्यांनी प्रमा नसेल केली, प्रमा घेऊन टाकली त्यांनी. मग आमच्याकडे आले ते, मग आम्ही काम थांबवून एक त्यांचे हे डिझाईन सुद्धा रिवाईज करून दिलं.
अच्छा. हां.
साहेब ऐकताय का? तुमच्या माहितीसाठी सांगते.
पण इथे जो इथे जो पाणीचं हे सगळं ह्याच्या आपल्याकडे परमिशन्स असतात का, ते घेतात ते इरिगेशनचं?
कसले हा हे घेतात घेतात मॅडम, परमिशन घेतात काही.
काय आहे?
त्याच्या परमिशन ना मॅडम, हे पाणी कशाला वापरलं जातं माहिती आहे का?
हम्म.
प्रायव्हेट बांधकामांना वापरलं जातं, बिल्डर लोकांच्या सांगण्यावरती. इथे मोठ्या मोठ्या मशिनरी लावलेल्या आहेत, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता यांच्या.
ते पुढे चिंतामणी गा- हे आहे, त्याचं ड्रेनेजची लाईन पूर्ण सोडलेली आहे कॅनलला.
तर आपण घेतो त्यांच्याकडनं काही प- त्यांनी हे घेतलं आपल्याकडनं?
ते आपण कसं जो उचलतो ना त्याच्याकडनं आपण पट्टी भरून घेतो.
नाही नाही, पण हे जे म्हणतायत जसं बिल्डर्स वगैरेच,
ते आता म- आता घेऊन जातो तो पुढं कसा वापरतो किंवा असं आपण एवढं शहानिशा करतो.
पण ते आपण याच्या मॉनिटरिंग करतो किती पाणी घेतात ते काय करतात आहे का थोडं?
हा मॉनिटरिंग असतं ना, गेजिंग असतं आपलं.
साहेब, याची ना शहानिशा करणं आवश्यकतेची आहे, कारण की खेडोपाडी गरिबांना पाणी मिळत नाही.
करू ना मॅडम, करू ना, करू ना.
हां.
शहापूर तालुक्यामध्ये लोकांना पाणी प्यायला नाहीये.
आता ह्या कॅनलची तुम्हाला एक स्थिती सांगतो.
हम्म.
इथे हा साडेसातशे क्युसेक्सचा कॅनल
हे बाबा,
हम्म.
चालतो दोनशे वीस तास आणि बऱ्यापैकी जुना झालेला आहे.
हो. ओके.
हा लाईन कॅनल आहे, त्याचं वय झाल्यामुळे त्याची बऱ्यापैकी खिळखिळी झालेली आहे.
हां. हां, ते दिसतंय पूर्ण तुटले. हां.
इथं लोक लोक पाणी जातात.
ओके.
या चोपन्न किलोमीटरचा कॅनल आहे, साडेपाच लाख रुपये पट्टी चालू आहे.
हं. अच्छा.
आणि ॲक्च्युली मध्ये सत्तर ऐंशी नव्वद लाख व्हायला पाहिजे याचा.
बाजूला होता साहेब.
पण हा बंद केला तर यांचं आता याचं कसं आहे मॅडम, इनडायरेक्ट सगळं हा कॅनल चालू झाला की आपला ब्रिज होणार
हो बघत हा पहिले येत आहे बाजूला.
हं. पण ह्या सगळ्याचा आपल्याकडे मॉनिटरिंग प्रॉपर आहे का?
परमिशन दिली गेली, तुम्ही बोलतायत की बाबा ते बोलतात, पण मला सांगा, हे जे घाण आहे इथं माती जी साठली, ऐका ना, त्याला कोणीच ऑब्जेक्शन घेत नाही की बाबा पहिल्यांदा हे क्लीन करावं आणि मग लोकांच्या जनसेवा करावं.
हे हे एक
ब्रिजला पैसे मिळणार होते गव्हर्नमेंटला,
नाही, हा हा दबर हा दबर आला कुठून पण
नाही नाही हा हा तर नगर नगरपंचायतने एन ओ सी दिली त्यांच्या पैशाने झाला हे.
हे नगरपंचायतची जिम्मेदारी आहे.
हा, आणि हे जे आहे याला आता आम्ही पूर्ण कॅनलच प्रमा घेतो, पूर्ण प्रॉ हा प्रपोजल दिलं
हं. करणार का?
नाही करणार
दिलंय का?
आहे एक एम डबल I P म्हणून नवीन स्कीम आली आहे शासनाची, त्याच्यात आम्ही
हं. हं. अच्छा.
नाही,
कनेक्टिंगचं हे कशासाठी ते हे आलेला का?
नाही मॅडम, आता आमच्याकडे डिमांड आली, दोन दोन्ही गावांच्या डिमांड आल्या आणि
तो दाखवा तुम्ही मॅडमांना.
हा ठीक आहे, ठीक आहे, मी त्यात घेतो.
आम्हाला नगरपंचायतीकडनं त्यावर आम्ही प्रोसीड करतो.
चल. केलंय का हे?
हो हो हा पण तो पण त्याला नाही, पेडस्टल असतो, पेडस्टल मोठा पेडस्टल असतो, द्यावाच लागतो.
पण खाली खाली पण पूर्ण कॉन्क्रीट एवढा केलाय, ते पण पेडेस्टल केलं का? हा, पण हा जो पाणीचा त्यांनी परमिशन घेतलाय का?
हे मी ब बघून घेतो मॅडम, आता ही कुठे चालली मला लगेच नाही सांगणार, बघून घेतो.
हा. हा. हे सगळे कपडे बिपडे धुतायत याच्या आतमध्ये, सर्व काही चालू आहे. ठीक आहे, गाववाल्यांना आता काय पर्याय नाही. तर हे काय आता बिल्डरचं काय काम चालू आहे का इथे बाजूला?
ब्रिज बांधायला साहेब लोक तुम्ही परमिशन देताय.
काय कसलं काम चालू आहे ह्या बाजूला, ह्याच्या एकदम कॅनालच्या बाजूलाच ते काम काय चालू आहे?
ते लेवलिंग
बिल्डर आहे बिल्डर.
नाही नाही, बिल्डर बिल्डिंग वगैरे बांधणार की काय करणार?
बिल्डर नाही
हो, ते काय बिल्डिंगचं काम आहे हे.
पण हा कॅनालचा
दादा तुम्हाला माहिती नसेल, मी सांगते, मी इथली स्थानिक आहे, इथे बाजूला राहते मी, माझा बंगला आहे इथे शेजारीच.
राईट.
आणि तो जस जो तुम्ही बिल्डर लोकांच्या सांगण्यावरती रस्ता दिलाय ना जनसेवा म्हणून, ह्यो रस्ता मग गव्हर्नमेंटने कशाला अलर्ट केलाय? तो रद्द करून टाका ना मग.
किती पाचशे दोनशे मीटरच आहे ना साहेब रस्ता, मग तिथं काय गरज होती ना इथं काय गरज आहे?
कशाला त्या पाण्याची दुर्दशा करायची त्याच्यामध्ये, कशाला ते तुम्ही हे
म्हणजे किती तुम्ही ते एकीकडे खोलीकरण करताय आणि एकीकडे आ- अडवताय, असं झालं ना प्रकार.
शेतकऱ्यांसाठी पाणी दिलं जातं कॅनल मधून मला माहिती आहे, पण बिल्डर लोकांसाठी वापरण्यासाठी पाणी दिलं जात नाही हे मला माहिती आहे.
तो बिल्डर आहे ना, ज्यांनी कोणी बांधला असेल, अक्कलवान असेल, हे असं कोण बांधकाम असतं का?
मी याचा जीपीएसचा कोण फोटो घेते? मी म्हटलं आता जीपीएस काढा, कारण माझा फोन मी चार्जिंगला ठेवला, मला फोटो लागणार आहे नाही.
जीपीएस.
कुठे गेला आपलं माणूस?
हा का?
नाही नाही आपले हे काय करतायत आपले इंजिनियर्स? हा याच्याकडे
ते
हो, इंजिनियर साहेब.
होता ना
हे नाही, जिओ टॅगिंगचा फोटो,
जिओ टॅगचा, काढ ना फोटो.
ते अँगल कॅम डाउनलोड करा. जय जय जयेश, काढ पट.
कोणाकडे?
काढला का?
काढ ना जरा जीपीएस सांगायला कशाला पाहायचंय?
काढला असेल तर सांग ना तू. नाही तर नवीन.
इकडनं काढ, इकडनं काढ जरा फोटो.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.